हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे उकडीचे मोदक. उकडीचे मोदक बनवण्यासाठी लागणारं सामान आपण पाहूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी किसलेला गूळ, 1 वाटी खोबऱ्याचा किस, 4 वेलच्या आणि 1 वाटी तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ आपण जेवढं घेणार, ज्या वाटीने मापून घेणार त्याच वाटीने आपण घ्यायचं आहे पाणी. जेवढं पाणी तेवढंच तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. चला तर मग आपण आता आपल्या मोदकाचं कवर बनवायला घेऊया. त्यासाठी आपण इथे एक गॅसवरती एक टोप ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. पाण्याला चांगला उकळ यायला द्यायचा आहे. 1 वाटी हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. ह्याच वाटीने मी ज्या वाटीने आपण पाणी घेणार त्याच वाटीने आपण पीठही घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरता थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि त्याचबरोबर 2-3 थेंब असं ऑइलही टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण आता या पाण्याला उकळी यायची वाट पाहायची आहे. 1-2 मिनटात त्याला उकळी यायला लागलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये त्याच मेजरनी तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्ही गॅस बंद करून साईडला घेऊन ते व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण हे थोडं थंड करायला ठेवूया. तोपर्यंत आपण एक कढईमध्ये आपलं सारण, आतलं स्टफिंग, मोदकाचं स्टफिंग तयार करून घेऊया. मी एक कढई ठेवलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक स्पून आपण घी टाकून घ्यायचं आहे. घी थोडंसं गरम झालं, विरघळलं की आपण ह्याच्यामध्ये आता जो आपण गूळ किसून घेतला आहे तो टाकूया. गूळ आपला विरघळायला लागला की आपण त्याच्यामध्ये आपण किसलेलं खोबरं जे आपण घेतलं आहे ते टाकायचं आहे. गूळ व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे की त्याचे खडे नको राहायला, नाहीतर आपले मोदक फाटू शकतात. खोबरं टाकून आपण व्यवस्थित मिक्स करायचं आणि ते एक सारण एकजीव करून घ्यायचं. कंटिन्यू आपण स्पूनने मिक्स करत राहायचं, नाहीतर ते खालून जळू शकतं. पाहू शकता आपलं सारण एकदम मस्त असं तयार झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वेलची जी आपण घेतलेली ती व्यवस्थित त्याची पूड करून यात मिक्स करून घ्यायची आहे. वेलचीची पावडर मिक्स करून झाली आहे. आता आपली स्टफिंग रेडी आहे. आपलं वरचं जे आपण कवर आहे मोदकाचं, त्याचे जे आपल्याला त्यासाठी लागणारं पीठ व्यवस्थित मळून घेऊया. हे पीठ आपल्याला गरम गरमच मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हाताला जितपत सहन होईल तितपत आपण ते मळून घ्यायचं आहे. हे फार गरम असल्यामुळे मी हे वाटीच्या मदतीने दाबून दाबून मळून घेत आहे. आता हे थोडं थंड झाल्यामुळे मी हाताने ट्राय करते ते करायचं. आपण हाताने व्यवस्थित असं हे पीठ मळून घेऊया.
तुम्ही पाहू शकतात व्यवस्थित असं नरम असं आपलं सॉफ्ट असं पीठ मळून झालेलं आहे, तयार झालेलं आहे. चला तर मग आता आपण आपल्या मोदकांना शेप देऊया. आता आपण ह्याचे लहान लहान तुकडे घ्यायचे आहेत. जितका आपल्याला मोदक मोठा हवा तितका घ्यायचा आहे. मी थोडंसं तूप घेतलेलं आहे. थोडासा तुपाचा हात लावला तर मोदकांना सुगंधही खूप छान येतो. थोडासा आपल्याला तळ हातांना आपल्या पाम्सला थोडंसं ऑइलही तुम्ही वापरू शकता. मी घी घेतलेला आहे, घी लावायचं, छोटासा गोळा घ्यायचा आणि आपण व्यवस्थित असं त्यांना शेप द्यायचा आहे. मोदकांना व्यवस्थित आकार दिला तर ते फाटतही नाही आणि सेम जर मी सांगितलेलं जर तुम्ही प्रमाण घेतलं तर तुमचे मोदक एकदम, एकदम परफेक्ट तयार होणार. चला तर मग आपण शेप द्यायला सुरुवात करूया. थोडासा मी एक गोळा घेतलेला आहे आणि हाताला थोडंसं घी लावलेला आहे. तो थोडासा प्रेस करून हे अगदी ह्याप्रमाणे मध्ये थोडासा अंगठ्याने आपल्याला जोर द्यायचा आहे आणि मग तो दोन्ही आपले अंगठे हे त्या गोळ्याच्या मधल्या साईडला दाबत दाबत हळूवारपणे तो गोल फिरवायचा आहे. अशा प्रकारे जर आपण याला शेप दिला ना तर हे खूप छान बनतात, व्यवस्थित परफेक्ट त्यांचा आकार बनतो. अंगठ्याच्या साहाय्यानेच आपल्याला बनवायचं आहे, बाकीची चार बोटं साईडला ठेवायची आहेत. त्याची एकदम चपाती अशी सर्कल नाही करायचं, त्याचं अशी वाटी तयार झाली पाहिजे, परफेक्ट अशी वाटी तयार होते अंगठ्यांनी जर आपण मधल्या साईडला दाबत गेलं तर. त्याच्यानंतर मग आपण ह्याच्या आतमध्ये सारण भरायचं आहे, स्टफिंग भरायची आहे. आतमध्ये स्टफिंग भरताना लक्ष द्यायचं आहे आपल्याला, ती नाही एकदम कमी झाली पाहिजे, नाही एकदम जास्त झाली पाहिजे. जर आपण कमी भरली तर आपल्याला पिठाची जास्त टेस्ट येते आणि मोदकामध्ये जर आपण जास्त स्टफिंग भरली तर आपला मोदक फुटूही शकतो. त्यामुळे एकदम परफेक्ट अशी मोजकीच अशी भरायची आहे. आणि आता आपण ह्याला शेप देऊया. त्यासाठी त्याच्या प्लेट्स तयार करण्यासाठी एक बोट आपला मध्ये घ्यायचा आहे, दोन साईड आणि बाकीचे दोन साईडने असं प्रेस करायचं आहे. हाताला थोडंसं घी लावून घ्यायचं आहे, नाहीतर मग ते आपल्या हाताला चिकटतं. व्यवस्थित अशा थोड्या थोड्या अंतरावरती अशा प्लेट्स करून घ्यायच्या आहेत. अगदी नाजूक हाताने करायच्या आहेत. आपले हे असे व्यवस्थित प्लेट्स तयार झाल्या की मग त्या एकत्र आणायच्या आहेत. त्यासाठी आपल्याला तीन बोटं वापरायची आहेत. तीन साईडला तीन बोटं घेऊन ती वरच्या साईडने अशी हळूवारपणे एकत्र आणायची आहेत. अगदीच हलक्या हाताने आपल्याला हे काम करायचं आहे, नाहीतर आपला मोदक फाटूही शकतो. त्या प्लेट्स अगदी हळूहळू हळूहळू वरच्या साईडला घ्यायच्या. तुम्ही पाहू शकतात व्हिडिओमध्ये.
आणि मग ते व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं. सगळ्या एकत्र प्लेट्स आल्या की त्या बंद करायच्या आणि मग आपल्याला हव्या तशा त्या ज्या प्लेट्स आपण ज्या मोदकाचा डिझाईन आहे ती व्यवस्थित अशी आपल्याला हवी तशा दाबून घ्यायच्या, म्हणजे जेणेकरून फाटायला नको उकडल्याच्या नंतर. म्हणून तुम्ही बघू शकता किती सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. आता आपण हे स्टीम करायसाठी ठेवूया. स्टीम करायसाठी आपल्याला स्टीमरची गरज नाही, आपण असंच टोपामध्ये स्टीम करून घ्यायचं आहे. स्टीम करण्यासाठी मी एका टोपामध्ये एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्याला उकळी येईपर्यंत आपण वाट पाहायची आहे. पाण्याला उकळी आली की मग आपण एका जाळीमध्ये, म्हणजे अशी जाळीदार असं तुमच्याकडे जेही असेल जाळीसारखं, त्याला आपण ऑइल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपण आपले बनवलेले सगळे मोदक ठेवून घ्यायचे. आणि मग ही जी प्लेट आहे ही आपण त्या टोपावरती ठेवून द्यायची आणि त्याच्यावरती आपण एक दुसरा सेम साईजचा टोप उलटा ठेवायचा आहे, जेणेकरून त्यातनं स्टीम बाहेर, पाणी बाहेर नाही येणार आणि व्यवस्थित मोदकांना स्टीम लागेल. स्लो गॅसवरती आपल्याला हे स्टीम करायचे आहेत. 15 ते 20 मिनिटातच हे तयार होतात. आता आपण ह्याच्यावरती एक टोप उलटा ठेवूया आणि 15 ते 20 मिनटं वाट पाहूया. 20 मिनटं झालेली आहेत. आता आपण आपले मोदक कसे झाले ते पाहूया. तुम्ही पाहू शकता किती छान असे मोदक तयार झालेले आहेत, व्यवस्थित असे स्टीम झालेले आहेत. कुठचाही मोदक फाटलेला नाही आहे, अगदी सहज असे निघत आहेत. खाली ऑइल लावल्यामुळे ते व्यवस्थित क्लीन निघत आहेत. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा. आपले मोदक खाण्यासाठी रेडी आहेत. Thank you for watching.